ते ते या या हा, आज वारकरी साहित्य परिषद हरी महाराष्ट्र राज्य संस्थापक विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रेरणेने मधून हा चालत असलेला वारकऱ्यांचा आमचा उपक्रम आहे कारण ही आमची भूमी संताची भूमी आहे आम्ही साधूची भूमी आहे या देशामध्ये आज माणसं विचारापासून बरी दूर गेलेले आहे तर आणि ह्या चालू असलेल्या आमच्या येत्या दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला या ठिकाणी आधार दिंडी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला कलेक्टर ऑफिस या ठिकाणी होणार आहे शेतकरी निर्बल झालेल्या शेतकऱ्याला आणि निर्बल झालेल्या शेतकऱ्याला कसं धैर्य द्यायचं कशी शक्ती द्यायची आणि कसे विचार देऊन बाबा तो आत्महत्या करू नको आत्महत्येपासून आपण प्रवर्त झालो पाहिजे आत्महत्या झाली नाही पाहिजे आमचा देश आता मागे चालला मागे चाललेल्या देशाला मा विचार कमी पडलेले आहेत आमच्या देशामध्ये शेतकरी का आत्महत्या करतो याचा मुद्दा जर विचारला तर मी सांगतो आम्हाला आम्ही आमच्या नागाला आम्ही भाव मिळत नाही आमचा शेतकरी भाव नसल्यामुळे हो कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला वेळेमध्ये घेतलेलं कर्ज परत करण्याची त्याच्याकडे ताकद राहीना मुलं बाळ जगवाव काय त्याला कुटुंब चालवावं काय आणि वितर येवावर कराव कसा काय हे हा शेतकऱ्याची हा अपेक्षा झालेली आहे आणि म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही विचाराने आम्ही काय करणार उभं करणार बाबा आपल्या जीवनातली आत्महत्या ठरली पाहिजे आणि आत्महत्यापासून आपण प्रवर्त झालो पाहिजे म्हणून आम्ही आधार दिंडी हा कार्यक्रम कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेचा जिल्हा उपाध्यक्ष बी आर पंचाळ असून आज नांदेड येथे सर्व प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याशी संवाद साधलेला असून मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने असलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढण्यात येणार आहे मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम सुरू झाला असून धाराशिव बीड संभाजीनगर जालना परभणी हिंगोली आणि नांदेड नांदेड येथे चौदा तारखेला सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकरी वारकऱ्यांची आधार दिंडी सगळ्या तालुक्या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातून येईल सकाळी आठ वाजतापासून लोक या ठिकाणी येतील शिवाजी पुतळ्यासमोर आम्ही सगळे जमाल आणि त्या ठिकाणी हरिपाठ करत आमच्या महिला भजनी मंडळ त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्राचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंदी साहेब मार्गदर्शन करणार आहेत की शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे मराठवाडा आहे ज्ञानोबा तुकोबा यांच्या विचाराला आपण आता जगायचं आहे म्हणून आत्महत्या न करता खच न खचता शेतकरी आज कुठेतरी सावरला पाहिजे म्हणून आमचा हा प्रयत्न मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा हा प्रयत्न होणार आहे आपण सर्वांनी त्या अतिशय उत्तम अशा सुंदर अशा कार्यक्रमाला हजर राहावं जिल्ह्यातील सर्व शेतकरी व सर्व वारकरी अशी मी त्यांना विनंती करतो आभार व्यक्त करतो